नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल येऊन 3 दिवस उलटले आहेत, मात्र आजही नव्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची घोषणा झालेली नाही. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्याची मागणी करत आहेत. त्याचबरोबर मागील सरकारामध्ये उपमुख्यमंत्री राहिलेले अजित पवार गटाने मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणार असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र 132 जागासह महाविकास आघाडीत सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आलेल्या भाजपामध्ये अद्यापही मौन आहे. भाजपाच्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांनीही अद्यापही निवड झालेली नाही. आज एका महत्त्वाच्या घडामोडीत 5 अपक्ष आमदारांनी भाजपाला पाठिंबा जाहीर केलाय. त्यांच्या पाठिंब्याने भाजपाच्या आमदारांची संख्या 137 झाली आहे. तर सरकार स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या 145 आमदारांपैकी आता फक्त 8 आमदारांची कमतरता आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने मुख्यमंत्री पदासाठी भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांना आधीच पाठिंबा जाहीर केलाय. तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी देखील शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यास त्यांचा पक्षही अजित पवार यांच्या नावावर दावा सांगेल, कारण त्यांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट शिवसेनेपेक्षा जास्त आहे, असं स्पष्टपणे सांगण्यात आलंय. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी अजित पवार यांची इच्छा नसून उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांना त्यांच्या हाताखाली काम करावे लागेल असं भुजबळांच्या वक्तव्यावरून स्पष्ट झालंय. त्याचे कारण असे की 2022मध्ये शिंदे आपल्या पक्षाचे 39 आमदारांसह उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले. तेव्हा त्यांच्यासोबत असलेल्या सर्व आमदारांनी महाविकास आघाडी सरकारमध्ये अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांवर विकास कामासाठी निधी न दिल्याचा आरोप उघडपणे केला होता. त्यानंतर समोर वर्षभरानंतर अजित पवारही शिंदे आणि फडणवीस यांच्या सरकारामध्ये सहभागी झाले. असं असताना त्यांना अर्थ मंत्रालयात देण्यास शिंदे गटाकडून विरोध झाला. त्यामुळे अजित पवारांना यावेळी सरकारची कमान एकनाथ शिंदे यांच्या हातात जाताना बघवत नाही. दुसरीकडे 57 जागा जिंकून शिंदे गट आपल्या नेत्यालाच मुख्यमंत्री करण्यासाठी आग्रही आहे. तर बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रातील छोट्या मित्रपक्षाला मुख्यमंत्रीपद देऊन औदार्य दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे पाटील यांनी भाजपाने याआधीच बिहारमध्ये कोणाला जास्त जागा मिळाल्या तरी नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील असंही घोषणा करून टाकली होती. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.